आज आपण जाणून घेणार आहोत प्राजक्ता माळीचे काही फॅक्ट की प्राजक्ता प्रत्येक युवकाच्या स्वप्नातील मॅरेज मटेरियल कशी बनली हा प्रवास. फॅक्ट नंबर 1, वयाच्या 17व्या वर्षी तांदळ चित्रपटातला अभिनय. फॅक्ट नंबर 2, 2011 मधील दूरदर्शनवरील प्राजक्ताची सुहासिनी ही पहिली मालिका. फॅक्ट नंबर 3, 2014 मध्ये आलेली सिरियल जुळून येते रेशीम गाठी. फॅक्ट नंबर 4, प्राजक्ताला भरतनाट्य नृत्य प्रकार चांगलाच अवगत आहे. Fact number 5, Indian Idol Marathi आणि कॉमेडीची हास्य जत्रा यामध्ये होस्टिंग करण्याची संधी. फॅक्ट नंबर 6, खो खो चित्रपटात सुमन नावाचं मुख्य पात्र साकारण्याची संधी. फॅक्ट नंबर 7, प्राजक्ता कधीच कुठलं व्यसन करत नाही, पण 2022 मध्ये आलेल्या रान बाजार वेबसिरीजसाठी वेश्येच्या भूमिकेसाठी सिगरेट पिणं शिकावं लागलं.
स्मोकिंगला काही पळवाट नसते. पण मी हे जाणीवपूर्वक सांगेन की ते फक्त भूमिकेसाठी होतं, तेवढ्याच कालावधीसाठी होतं. त्याच्यानंतर परत माझ्या शेजारी पण कोणी स्मोक करत असेल तर मी चार पावलं लांब जाऊन थांबते.
फॅक्ट नंबर 8, प्राजक्ताला पिंक आणि ब्लॅक कलर खूप आवडतो. प्राजक्ताला योगाही खूप आवडतो. फॅक्ट नंबर 9, प्राजक्ताने प्राजक्ता राज म्हणून इमिटेशन ज्वेलरीचं ऑनलाईन शॉप सुरू केलं आहे. फॅक्ट नंबर 10 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राजक्ता अजूनही सिंगल आहे. तसं तिचं 11वीत एक क्रश होतं, पण ते जास्त पुढे गेलं नाही. हे प्राजक्ताचे 10 फॅक्ट आवडले तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.